संपूर्ण क्लिप पहा, कशा प्रकारे सायबर गुन्हेगार सामान्य रिटायर्ड नागरिकांना फसवत आहेत. तेव्हा कृपा करून आपल्या सर्व ग्रुप्समध्ये ही क्लिप व्हायरल करा, जेणेकरून इतरांचे नुकसान होण्यापासून ते सावध राहतील.
या गुन्ह्याची व्याप्ती कशी दिवसेंदिवस वाढत चालली आणि जर अशा गुन्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या IPS अधिकाऱ्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं विश्वासार्ह नाव, ते म्हणजे विश्वास नांगरे पाटील यांचं जर नाव घेतलं जात असेल आणि पुण्यामध्ये देशामध्ये जे 6 कोटी आणि त्याहून अधिकच्या रकमेचे जे डिजिटल अरेस्टचे प्रकार घडले, त्या गुन्ह्यातल्या एका आरोपीनं, जो ठाणे जिल्ह्यातला आहे, छोट्याशा गावात राहतो, त्याने आपल्या गावामध्ये किती संपत्ती उभा करावी याचे जर मी तपशील तुम्हाला सांगितले तर आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या. कारण कोल्हापुरातली घटना असेल किंवा अंबाजोगाईमधली घटना असेल तर साधे साधे छोटे छोटे टूल्स आहेत. म्हणजे तुम्ही आता समजा तुमच्या मागे ग्रीन बॅकग्राऊंड केलं तर तुम्ही तिथे व्हाईट हाऊसपासून, आपल्या 7 सफदरजंग रोडपासून, पंतप्रधानाच्या कार्यालयापासून तर मी ज्या पुण्यातल्या पत्रकार संघाच्या बॅकग्राऊंडला उभा आहे तिथपर्यंत कशाचीही प्रतिमा तयार करता येऊ शकते. आणि अंबाजोगाईच्या ह्या प्रकरणामध्ये नेमकं तसंच झालं. ह्या ज्या शिक्षिका आहेत, ह्या शिक्षिकेनी जेव्हा ह्या मंडळींनी त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यासाठी, आणि हेही गुन्हेगारांनी दिलेलं नाव आहे, तर त्यासाठी त्यांनी थेट CBIचा लोगो, नांगरे पाटील यांच्या कार्यालयातले भारत सरकार वगैरे असे असतात ते लोगो मागे उभा केले आणि त्या निवृत्त असलेल्या शिक्षिकेला त्याची जाणीव झाली नाही. आता हे कोल्हापूरचं प्रकरण तर तेवढंच आपल्या सगळ्याला विचार करायला लावणार आहे. कोल्हापूरमध्ये काय घडलंय बघा. कोल्हापूरमधल्या एका निवृत्त प्राध्यापिकेला थोड्या थोडक्या नाही 3 कोटी 57 लाख रुपयाचा गंडा घातला त्यांनी आणि त्याच्यामध्ये तिघा जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. मीना डोंगरे असं त्या प्राध्यापिकेचं नाव आहे आणि रिटायर आहे, त्यामुळं त्यांना तो मानसिक धक्का जो बसला असेल तो तर अजून वेगळाच आहे. तर घटना अशी घडली आहे की कोल्हापुरातल्या सम्राटनगरमध्ये राहणाऱ्या मीना डोंगरे आणि त्यांचे यजमान मुरलीधर डोंगरे हे एका सामाजिक संस्थेसाठी काम करतात. सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत दोघंही. त्यांची दोन्ही मुली या परदेशामध्ये स्थायिक आहेत आणि त्यामुळं ऑब्व्हियसली ते सम्राटनगरमध्ये एकटेच राहत होते. 18 एप्रिल 2025ला त्यांना एका व्यक्तीने फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही मोबाईल कंपनीतनं अधिकारी बोलत आहोत आणि तुमच्या सिम कार्डवरून आर्थिक व्यवहार झालेत आणि ते थेट दहशतवादाशी निगडीत आहेत आणि म्हणून तुम्हाला जर ह्या सगळ्या प्रकरणातून सोडवायचं असेल तर आम्ही काही मदत करतो. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, व्हिडिओ कॉल जो केला त्याच्यामागे मुंबई पोलिसांचा लोगो असलेलं पोलीस स्टेशन, सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असतानाचा प्रसंग दाखवला आणि त्यातनं 40 दिवसामध्ये तब्बल 15 फोन कॉल्स त्यांना केले आणि ते फोन कॉल्स केल्यानंतर या मीना डोंगरे आणि त्यांच्या यजमानांनी मिळून 3 कोटी 57 लाख रुपये RTGS आणि NFTद्वारे त्यांनी सांगितलेल्या खात्यावरती ट्रान्सफर केले आणि त्याच्यातनं त्यांची 3 कोटी 57 लाख रुपयाची फसवणूक झाली. हे एक प्रकरण. आणि दुसरं प्रकरण आहे ते आहे थेट बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईचं, तुलनेनं छोटंसं गाव, कोल्हापूर मोठं गाव. तिथे निवृत्त शिक्षक आहे, त्यांना 43 लाख रुपयाला त्यांनी फसवलं. आणि त्यासाठी ह्या शिक्षिकेने काय केलं असेल तर तिने स्वतःचं सगळे अलंकार, घर घाण ठेवलं आणि घर घाण ठेवून स्वतःची बँकेमध्ये असलेली 35 लाख रुपयाची FD मोडून ह्या लोकांना तिने पैसे दिले. आणि हे पैसे उकळण्यासाठी यांनी नाव कोणाचं घेतलं होतं तर ते विश्वास नांगरे पाटील यांचं घेतलं होतं. हे व्हिडिओ कॉल करायचे, तुमच्या अकाउंटवरून तुमच्या सिम कार्डवरून आर्थिक व्यवहार झालेत, तुमच्या सिम कार्डवरून दहशतवाद्यांना पैसे गेलेत, असं सांगून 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 एका विशिष्ट काळामध्ये त्यांनी त्यांना डिजिटल अरेस्ट केलं. आणि यांनी अजिबात पुढचा मागचा न विचार करता, आणि साहजिक आहे हे त्यांचे टार्गेट्स काय आहेत बघा. ह्या कोल्हापूरच्या केसमध्ये निवृत्त प्राध्यापिक आहेत त्यांचे यजमान, ह्या केसमध्ये निवृत्त शिक्षक आहेत, म्हणजे वय वाढलेलं आहे, तंत्रज्ञान त्यांना कळत नाही आणि पुन्हा विश्वास नांगरे पाटलासारख्याचं नाव, आणि त्याच्यातनं मग त्यांनी ते पैसे दिले. आता तिसरी जी कहाणी आहे ती जरा जास्तच इंटरेस्टिंग आहे की हे गुन्हेगार काय स्वरूपाची कृती करून कसा पैसा कमवत आहेत बघा. तर हे प्रकरण आहे ठाणे जिल्ह्यातलं की ज्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातला हा वाजंत्री नावाचा गुन्हेगार, ह्या गुन्हेगारांनी पुण्यामध्ये, कारण ती स्टोरी आम्ही कव्हर केलेली आहे, नोव्हेंबर महिन्यामध्ये 70-75 वर्षाचे दोन गृहस्थ आहेत, नाही नवरा बायको आहेत ते, त्यांना डिजिटल अरेस्ट केलं. आणि देशात सगळ्यात मोठ्या डिजिटल अरेस्टपैकी ते एक प्रकरण होतं. तब्बल 6 कोटी 70 लाख रुपयाला त्यांना फसवलं. आणि ह्या इतक्या घाबरलेल्या होत्या की इतके पैसे गेल्यानंतर त्यांनी शेवटी त्यांना जेव्हा लक्षात आलं की असं काहीतरी घडतं आहे, हेही त्यांच्या नाही त्यांच्या मुलीच्या लक्षात आलं आणि त्या मुलीने हस्तक्षेप केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये पोलिसात पुण्यात गुन्हा दाखल झाला आणि त्याचा शोध पोलीस घेत होते. आणि आत्ता काल असं कळलं की हा वाजंत्री नावाचा 28-29 वर्षाचा तरुण पोरगा आहे, ठाणे जिल्ह्यातल्या रायगडमधल्या रोह्यातल्या छोट्याशा गावात राहतो, त्याला पोलिसांनी अरेस्ट केली. अरेस्ट केल्यानंतर जेव्हा पोलिसांनी याचे बँक अकाउंट्स बघितले तेव्हा असं लक्षात आलं की यांनी एका कन्स्ट्रक्शन कंपनीच्या बँक अकाउंट्सवरती ते पैसे ट्रान्सफर केले आणि थोडे थोडके नाही, या 6 कोटी समथिंग रुपयातनं त्यांनी स्वतःच्या नावावरती 2 FD केल्यात, एक 90 लाख रुपयाची आहे, एक 60 लाख रुपयाची आहे. आता त्या सगळ्याचे तपशील आम्ही घेत आहोत. म्हणजे एकाच या पुण्यातल्या वरिष्ठ नागरिकांना फसवणूक करून त्यांनी ज्या 2 FD केल्या त्याचे हे तपशील आहेत. याच्याशिवाय केरळमध्ये त्यांनी आणखी 6 जणांना अशा पद्धतीनं फसवल्याची माहिती आहे. हा तरुण मराठी, फसवले गेलेले मराठी आणि ज्यांची नावं घेतली तेही अधिकारी मराठी. तर हे काय आहे, तर हे आत्ता एक अशा पद्धतीच्या गुन्ह्याचं रॅकेट आहे की जे महाराष्ट्रातल्या घरोघरातल्या प्रत्येक माणसाने समजून घ्यायला हवं. एकतर वारंवार सांगितलं जातं आहे, तुम्ही कोणालाही फोन कॉल केला तर पहिल्यांदा जी फोन कॉलची ट्यून ऐकू येते ती हीच आहे की असे सायबर गुन्हेगार तुम्हाला फसवू शकतात, फसू नका. जर तुम्हाला अशा पद्धतीनं कोणी धमकी देत असेल तर